जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संजय काळे यांच्या पुढाकाराने कोठारी यांच्याकडून तब्बल अठ्ठावीस कोटी रुपयांना दहा एकर जागा खरेदी केली असून हा तालुक्यातील सगळ्यात मोठा व्यवहार ठरला आहे. या निर्णयामुळे शेतकरी आणि इतर संचालकांमध्ये तीव्र संताप उसळला आहे. शेतकऱ्यांचा आरोप आहे की यापूर्वी बाजार समितीने खरेदी केलेल्या अनेक जागा निष्क्रिय पडून आहेत, त्यांचा कोणताही उपयोग झालेला नाही, तरी पुन्हा कोट्यावधींचा व्यवहार करून शेतकऱ्याच्या मेहनतीचे पैसे उधळले जात आहेत. आधी घेतलेल्या जागा रिकाम्या असताना नव्या खरेदीचा हेतू का घेतला आहे, असा सवाल शेतकरी करत आहे. या व्यवहारामागे पारदर्शकता नसल्याची चर्चा असून यात आर्थिक अनियमिततेची शंका व्यक्त केली जात आहे. शेतकरी संघटनांनी या खरेदीचा तात्काळ चौकशी करून दोषींवरती कारवाई करण्याची मागणी केली आहे. बाजार समितीच्या या पावलामुळे तिच्या कार्यप्रणालीवर पुन्हा संशयाची सावली पडलेली आहे.